नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे करंजेपूर मैदानामध्ये आणि आज फायनलच्या फेरामध्ये सर्व नामांकित बैल होती आणि बैलांमध्ये आज घरनिकीचा राजा आणि कॉकटेल सुंदर ही आज एक नंबर फायनलचे मानकरी ठरलेले या मैदानामध्ये. सगळ्या गाड्या सुंदर पळाल्या, पण एक पावलानी या गाडीचा विजय झालेला आहे. घरनिकीच्या राजाची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम अभिनंदन. आज एक नंबर गुलालाचे मानकरी ठरलेले. खूप मोठं मैदान होतं, नामांकित बैल आली होती आणि सर्वांचं लक्ष होतं आपल्या राजाकडं आणि कॉकटेलकडं आणि आज गुलालाचे मानकरी झालेले. काय सांगसान त्याबद्दल?
नाही, तसा आनंदच आहे, सर्वांना आनंद आहे, तसा मला बी आनंद आहे.
कारण एक नंबर अशी गाडी पळालेली आहे. शेजारी बकासुर आणि मथुर पण होता आणि खरं एक पावलावरती निकाल आला म्हणजे
हा.
एक पावलावरती निकाल आला, पण आम्ही सकाळपासूनच म्हणत होतो की आमचीच गाडी येईल.
तर आणि आज पायरा कसा काय जुळला होता?
पायरा नाही जुळला होता, अगोदर बी पळालेली आहे गाडी आपली, एक दोन वेळा पळालेली आहे, त्यामुळे हे पायरा जुळवायला काय अवघड नाही ना.
आज खूप मोठं
गाडी 2-3 वेळा पळाली होती, पण विषय कसा होतोय की आता आबा आहेत, शेवटी त्यांना कोणाबरोबर पेरा करायचा ही त्यांच्या मुलांवर अवलंबून राहावं लागते.
हा.
आज एक गरीब कुटुंबातनं खरंच वरती आणलेलं राजाने
ना ना बोला की तुम्ही बी काहीतरी.
आणि संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होती या विषयाची. तर राजाने काय केलं आपल्या आयुष्यामध्ये आतापर्यंत?
हा, राजान तसंच भरपूर कमवलं, आपल्याला न कमवायचं त्यानं कमवून दिलेला आहे. आपण आयुष्यात काय केलंय, काहीच केलेलं नाही ना, तसं त्यानं भरपूर कमवलंय आपल्याला.
आणि आज मिरची भाकर खाणारा बैल आज एवढ्या मोठ्या मैदानामध्ये एक नंबर केला. खरं काय चालू होती एक परिस्थिती, काय होती बैल झुपायच्या आधी काय चालू होतं?
बैल व्यवस्थित पळाला ना, आणि अतिशय मला वाटतं चांगल्या पद्धतीनं आज त्यानं पळ केलाय.
आता ड्रायव्हर कोण होता आजच्याला?
आज काय झालं, अच्युतला शेमेच्या वेळेला गाडी मागणं आल्यावर ना लागलं जरा मागल्या गाडीतल्या ना, त्यामुळे सनी ड्रायव्हर बसवलं होतं फायनलला.
सनी ड्रायव्हर याच्या आधी बसले होते का?
नाही, ते गेल्या वर्षी बसलं होतं एकदा, आज बसले.
गेल्या वर्षी नंतर आज बसले. मग नवीन ड्रायव्हर असल्यामुळे काय वाटलं गाडीवरती?
काय नाही फरक, काय नाही पडला, कारण राजाला आपल्या फरक नाही पडत, कुठलाही ड्रायव्हर असू द्या.
आणि आजच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगा?
आजच्या ड्रायव्हर व्यवस्थित आहे ना, कारण त्यानंच गाडी आता बऱ्याच वेळा आणलेल्या आहेत आपल्या.
राजाचं नियोजन कोण करतं घरचं सगळं?
ते नियोजन हे फायनलचं बाबा माने करतो, पुतण्या आहे आमचा तो. आणि त्याला आम्ही विचारत बी नसतो काय केलं, फक्त त्यानं सांगायचं की आम्हाला आपलं उद्या जायचं आहे, टेम्पोत भरायचा बैल आणि लागायचं वाटेल आपण.
आता राजाकडून तुम्हाला काय शिकायला मिळालं?
राजाला काय शिकतोय आता राजाकडं समजा आता <laughs> राजाकडं काय
राजा आता सगळ्यांना शिकवणार आहे एवढं सांगा बघ.
आज बैलगाडा क्षेत्रात एवढे मित्र परिवार भेटत गेला, त्याबद्दल काय सांगता?
नाही नाही, सर्वच मित्र परिवार आहे ते आपले.
राजाने खरंच एक प्रकारे महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आज एक प्रकारे नाव केलेले. आता कसं असतं घरचं नियोजन, कसं असतं राजाचं तुमचं?
घरचं काय नाही नियोजन, काय करायचंय आपलं साधंच आपलं असतंय समजा ना. वैरण आपलं काय दोन टायमाला वाईस खायला ते काय थोडंफार चारायचं एवढंच,
आणि बाकी काय असतं
बाकी काय त्याला म्हणजे हे नाही, आपल्याला सराव नाही, काय पवणे नाही, असलं काय नसतंय राजाचं.
व्यायाम
व्यायामाचं काय सुद्धा नाही, एक म्हणजे काडीभर सुद्धा नाही.
कुठनं घेतला होता राजा तुम्ही?
नाही, घरचं आहे, घरच्या गायचं आहे.
घरच्या गाईचा. आणि त्याला खरं शिकवलं कसं का मग?
पण शिकवलं आम्ही स्वतःच शिकवलं ते, स्वतःच आम्ही कष्ट करून ते वर आलाय तो.
म्हणजे स्टार्टिंगला असं वाटलं होतं का राजा एवढं नाव करेल?
होय, सुरुवातच त्याने केली होती तशी.
आदत मध्ये कुणाबरोबर झुपला होता?
नाही, आदत मध्ये आम्हाला पहिलं लय चांगलं मिळालेलं नाही.
आदत मध्ये पैरे नव्हते चांगले मिळाले.
नाही,
त्याच्यानंतर ना मग पहिला पेरा टॉपचा कोणाचा भेटला तुम्हाला?
पहिला फेरा टॉपचा आम्हाला तसा ह्याच्यावर मिळाला, चिक्यावर मासाळचा.
चिक्या बरोबर. मग त्याच्यानंतर ना कशी सुरुवात झाली चिक्याच्या पुढे?
मग तत्नंतर वायस वायस सुरुवात झाली, मग पैरे मिळायला लागलं.
सर्वात मोठं एक तुमचं आवडतं मैदान याचं राजाचं तुमचं,
तसं आवडते मैदान बरीच आहे.
त्याच्यामधलं तुमचं आवडतं कोणतं?
तसं आम्हाला सुरुवात म्हटलं तर इंदापूर शहा
इंदापूरशा. कसं होतं ते मैदान?
ते मैदान भारी झालं होतं ना, तिथंच आम्ही नाही ना फायनल तर मिळालं नाही, पण आमची सुरुवात झाली तिथनं.
फायनल्स घेतलं ना.
राजाने खरंच एक प्रकारे नाव केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज चर्चा आहे की राजा आणि कॉकटेल, सुंदर कॉकटेल आज 1 लाखाचे मानकरी या मैदानात.
विषय लाखाच नसतो,
<laughs> विषय हा माणूस की आणि आनंदाचा आहे हा विषय.
विषय आपला माणूस आनंदाचा आहे.
ते लाख 4 लाख ही आपण मानत नाही.
फायनलच्या फेऱ्याचा काय झालं नक्की? उशीर झालता खाली
ते नाही, ते गाडी आपल्या हरण्याच्या गाडीला काहीतरी झालं होतं, हरण्याला काहीतरी लागलं का काय झालं, त्यामुळे उशीर झाला.
आज, म्हणजे हरण्या लखनची गाडी नाही पळाली,
नाही पळाली फायनलला, नाही पळाली.
त्यांची पण गाडी सुंदर पळाली होती दोन्ही.
जण चांगली पळते गाडी ती, चांगली आहे ती बैल, चांगली आहे ती बैल.
हा, दोन्ही वेळ चांगली पळाली.
नाना बोला की तुम्ही काहीतरी राजाबद्दल बोला की काहीतरी.
आणि राजाबद्दल तुमच्या आयुष्यात अजून काय आलं पाहिजे राजाने एकदा?
काय नाही, हाय असंच आपल्याला टिकलं पाहिजे, दुसरं काय नाही. अपेक्षा आपण काय धरत नसतो.
आपल्याला समाधान आहे समजत. आणि शेवटी हार जिथे राहते, एका मैदानानं आपण हारलो म्हणून संपलो नाही, हे ध्यानात प्रत्येकाने ठेवलं पाहिजे.
आणि पैरे वगैरे जुळवताना काही प्रॉब्लेम येत होते का आधी?
अगोदर भरपूर प्रॉब्लेम. अगोदर कोण कोणाला देते का पैरत? आता प्रत्येकाची परिस्थिती बघा तुम्ही.
बैलगाडा क्षेत्रातील एखादा तुमचा वाईट अनुभव सांगा जरा थोडा.
हा,
वाईट अनुभव बैलगाडा क्षेत्रातील
वाईट समजा आम्हाला वाईटच अनुभव आलेला आहे.
कुठं काय नक्की काय प्रॉब्लेम होता काय?
समजा वाईटच झालेला आहे, तर ते सांगायच्या गोष्टी नसते त्या.
वाईट गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत, पण चांगल्या गोष्टी माणसांसमोर येणं हा विषय वेगळा आहे.
हा.
आतापर्यंत झालंय हे वाईटच झाले, पण जे झालंय हे चांगलं.
तुम्ही आमचे आम्ही सांगतो, तुम्ही घ्या की.
थांब, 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 थांब. वाईट गोष्टी झाल्या हे झाल्या,
बाबा सीसी कॅमेरा पण आम्ही सांगतो.
पण चांगल्या गोष्टी आता माणसांसमोर येतात, त्याच एक नंबर करतोय, ह्याच चांगल्या गोष्टी.
आता बैलाची जात कोणती ती बरं राजाची?
हा, खिलार.
राजाची जात कोणती ती बैला? खिल्लार मध्ये म्हणजे कोसा खिल्लार आहे का?
हा हा,
आता दाताला कसा झालाय?
चौसा आहे.
चौसा म्हणजे भरपूर नाव करणार तो पुढे.
आता अजून 3.75 वर्ष झाले आता त्याला, आपल्या बसला नाही, घरच्याच असल्यामुळं त्याला काय नाही.
खरंच तुमची या खूप मुलाखती बघितलेल्या आहे आम्ही आणि त्या मुलाखतीतनं खूप शिकण्यासारखं काही गोष्टी भरपूर भेटलेल्या आहे. कारण एक गरीब गाडा मालक एका गरीब कुटुंबातून कसा वरती आला, राजाला त्यांनी कसं सांभाळ केला, कारण बैलगाडा क्षेत्रामध्ये एक संयम बाळगला जातो, त्याबद्दल काय सांगता?
काय नाही, संयम ठेवला तरच ह्या गोष्टी होत्या त्या.
आमच्या इकडच्या गावातली
संयम हा महत्वाचा आहे ह्यात. म्हणजे विजय झाला म्हणून हुरळून जायचं नाही, पराभव झाला म्हणून खचून जायचं नसतंय, तरच ह्या क्षेत्रात माणूस टिकून राहतोय.
आता तुम्ही खरंच एक जुनाट गाडा मालक आहे, तरुण पिढी जास्त येत चाललेली आहे बैलगाडा क्षेत्रात, तर तुमचा एखादा सल्ला तरुण पिढीला कसा असेल?
हा, तरुण पिढीनं कसं आहे, आपलं कसं आहे, हा तरुण बघूनच पाय पसरावं.
हा म्हणजे
नाही आपल्यापाशी असलं तर ह्या क्षेत्रात म्हणजे यावावं.
आबांनी भरपूर घालवलं ह्याच्यात आणि आता ती ह्याच्यात इथं गुलाला ते
कारण तरुण पिढी जास्त येते
तरुण पिढी.
नाही नाही, तर येऊ द्या की हो, तरुण पिढी आल्याशिवाय ही पुढला मार्ग कसं चालणार आहे, बैलगाडा कसं चालेल आपल्याला?
आणि बरोबर आहे, कारण आणि आणि आज पाहिलं आणि आज
अहो सोपं नाही बरं काय, ही एवढं सोपं नाही, एवढं करायचं तो सोपं नाही. ही जे नियोजन तेच लोक बनवायचे. आम्ही तर रेस बघालतो, घरच्या सांगितलं आज सुट्टी माझी, मला मथुर आणि कोणते बकासुर बघायला आलतो. अरे बकासुर ती लोक म्हणजे चांगले कुठल्या आला एक नंबर हे कुस्ती असती. पण आमच्या गावातलं हे हिंद केसरी, आता ह्यांनी कसं ह्यांनी राजकारण आणलंय तर आम्ही कुठलं काय ते विषय नाही. राजकारण कधी आला नसतं, कधी बैलगाडा म्हणजे काय नसतं, पण बैल बघायला आलतो.
बर, चालेल, नमस्कार.
चालते, धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली. आपल्या राजाने खूप मोठं नाव केलेलं आहे. तुम्हाला इथून येणाऱ्या पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून शुभेच्छा.
हा.